पिंपळनेरमध्ये गोमांस तस्करीचा पर्दाफाश पंधराशे किलो गोमांस जप्त दोघांना अटक पिंपळनेर प्रतिनिधी पिंपळनेर पोलिसांनी काल रात्री केलेल्या कारवाईत गोमांस तस्करीचा मोठा प्रकार आहे एका पिकअप वाहनातून तब्बल पंधराशे किलो गोमांस जप्त करण्यात आले असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे जप्त केलेल्या गोमांसाची अंदाजित किंमत दोन लाख पंचवीस हजार रुपये आहे तर पिकअप वाहनाची किंमत चार ,00 लाख रुपये आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेचारच्या सुमारास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकाने गस्त घालत असताना एच शून्य तीन सी व्ही अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न ए या क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअप गाडीला थांबवले चौकशी केली असता चालकाने सय्यद जावीद सय्यद व सव्वीस राहणार पवारवाडी मालेगाव नाशिक आणि क्लिनरने मोहम्मद असद अब्दुल अजीज शेख व चोवीस राहणार कसेवाडा पूर्व मुंबई अशी आपली ओळख सांगितली मात्र गाडीतील मालाबाबत त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत पोलीस कॉन्स्टेबल पंजा पंकज बाग यांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या खालच्या बाजूला गोणीमध्ये जनावरांचे मांस भरलेले आढळणे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश हेमाडे यांनी तपासणी केल्यानंतर ते गोमांस असल्याचे निष्पन्न झाले या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पीएसआय संदीप संसारे हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे सुभाष जगताप पिंपळनेर यांचा रिपोर्ट नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे पिंपळनेर पोलीस स्टेशन काल रात्री आम्हाला विभागीय गस्त होती त्या गज दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली त्यात चालकाचं चा म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे कचरा चालला होता दोंडाईच्या वरून हो मुंबईला थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावरांचा सारखा वास आला चेक केलं तर तो, तो जनावरांचा मास निघाला तर त्या बद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या चाच नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडं चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो गोमास आहे यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत नमस्कार